नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी इथे मस्त नाचणीचे लाडू बनवलेले आहेत. नाचणीचे तसे अनेक फायदे आहेत. नाचणी ही गुणधर्माने थंड असते. त्याच पद्धतीने नाचणी खाल्ल्याने हाडांची बळकटी, रक्तवाढीसाठी, जॉईंट पेनसाठी आणि अजून बऱ्याच गोष्टींसाठी नाचणी ही फायदेशीर आहे. तर उन्हाळ्यात सर्वांनी नाचणी ही आवर्जून खावी. बरेच पदार्थ नाचणीपासून बनले जातात. तर त्यातलाच आज मी नाचणीचे लाडू बनवलेले आहेत. तर आपण सुरुवात करूया. तर नाचणीचे लाडू बनवण्यासाठी मी इथे 200 ग्रॅम तूप घेतलेलं आहे, अर्धा किलो नाचणीचं पीठ आहे, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर आणि पाव किलो गूळ घेतलेला आहे. तर सर्वात पहिले आपल्याला हे नाचणीचं पीठ मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता पाव किलो तूप मी घेतलेलं आहे, तर त्या तुपाचा मी थोडा थोडा असा वापर करून हे पीठ भाजणार आहे. तर पीठ हे सगळीकडून अगदी एकसारखं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना गॅसची फ्लेम ही अगदी स्लो ठेवायची आहे आणि मंद आचेवरच हे पीठ आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. पीठ जसं जसं भाजत जातं तसा याचा रंग बदलत जातो आणि लागेल तसं तूप आपल्याला यामध्ये ॲड करत जायचं आहे. तर हे एकूण पीठ मला भाजण्यासाठी 15 मिनटं लागले आणि मी मीडियम पण नाही, स्लो फ्लेमवरतीच हे पीठ असं भाजून घेतलं. सगळीकडून एकदम एकसारखं हे पीठ भाजून घेतलेलं आहे आणि जसं पीठ व्यवस्थित भाजलं जातं ना तर तसं हे तूप सोडू लागतं. आता या ठिकाणी सर्व पीठ भाजून झालेलं आहे. आता हे कोमट करण्यासाठी मी ह्या परातीत काढून घेतलेलं आहे आणि मोकळं करून अगदी कोमट, एकदम थंडही नाही करायचं आहे, हाताला झेपवेल एवढं कोमट करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हे असे मुटके बनवू शकताय, एवढं पीठ व्यवस्थित आपलं भाजून झालेलं आहे. आता यात मी गूळ पावडर घातली आहे. तर कोमट पीठ असतानाच यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर सगळं साहित्य आता मी इथे एकत्र करून घेते. सगळं साहित्य व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सर्व साहित्य एकदम व्यवस्थित एकत्र झाले. आता याचे मी लाडू वळायला घेतलेत. तर लाडू अगदी सहज वळले जात आहेत. अगदी छोट्या आकाराचे मी इथे लाडू वळून घेते आता सर्व. तर हे तुम्ही बघू शकता, एकदम छान असा लाडू वळले गेलेला आहे आणि अगदी शेवटपर्यंत लाडू मस्त वळले गेले. अजिबात हे पीठ कोरडं पडलं नाही, अगदी व्यवस्थित लाडू सगळे वळले गेले. तर आता याच पद्धतीनं मी सर्व लाडू बनवून घेते आणि हे आपले नाचणीचे लाडू इथे मस्त तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने तुम्हीही नक्की नाचणीचे लाडू करून बघा आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.